Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात पडळकरांचा विरोधकांना दे धक्का. विट्यातून प्रथमच सुरू केला उपक्रम, काय घडतंय? भारतीय जनता पार्टीच्या वतीने खानापूर आटपाडी मतदारसंघात आमदार गोपीचंद पडळकर यांनी जोमात सुरुवात केली. विट्यात पडळकरांच्या टीमने विरोधकांना धक्का द्यायला सुरुवात केली आहे. विट्यातून प्रथमच बूथ प्रमुखाच्या घरी जाऊन त्याच्या नावाची नेमप्लेट त्याच्या दरवाजाजवळ लावली जाते. अबकी बार चारसो पार, तिसरी बार मोदी सरकार, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणा देत पडळकर टीमने धुरळा उडवण्यास सुरुवात केली.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. अब की बार, अब की बार.
या उपक्रमात चांगला प्रतिसाद मिळतोय. यावेळी ब्रह्मानंद पडळकर, अनिल शेठ पाटील, पंकज दबडे, ॲडव्होकेट प्रमोद भारते, निलेश पाटील, सोहन जाधव, संदीप ठोंबरे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व बूथ प्रमुखांच्या घरी जाऊन त्यांच्या नावाची नेम प्लेट भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्यांच्या घरावरती लावतोय. बूथ प्रमुख आणि त्या बूथचा क्रमांक आणि त्यांना त्या बूथची मतदार यादी आणि लाभार्थ्यांची यादी आम्ही आमच्या बूथ प्रमुखांच्याकडे सुपूर्द करतोय, जेणेकरून त्यांना इथल्या सगळ्या लोकांशी संपर्क साधता येईल, त्यांच्याशी बोलता येईल. भारतीय जनता पार्टीचा कणा हा सामान्य कार्यकर्ता आहे आणि बूथ प्रमुखाच्या जीवावरती आणि कार्यकर्त्यांच्या पाठबळावरती तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याच्या निमित्तानं खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक बूथ प्रमुखाच्या घरी जाण्याचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतोय.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.